Montha चक्रीवादळाने काल रात्री आंध्र प्रदेशात किनारी भागाला धडक दिली. त्यानंतर त्याचे रूपांतर अतितीव्र कमी दाब क्षेत्रात झालं. ही प्रणाली आंध्र प्रदेशातून दक्षिण छत्तीसगडच्या दिशेने वाटचाल करते. त्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोंथा चक्रीवादळ आंध्र प्रदेशात जमिनीवर आलंय. आज सकाळी या चक्रीवादळाचं रूपांतर अतितीव्र कमी दाब क्षेत्रात झालंय. मागील 6 तासांपासून ही प्रणाली 15 किलोमीटर प्रतितास वेगाने उत्तर वायव्य दिशेने वाटचाल करते. हे कमी दाब क्षेत्र भद्राचलमपासून 50 किलोमीटर दक्षिण नैऋत्येला तर तेलंगणातील खम्ममपासून 110 किलोमीटर पूर्वेला, ओडिसातील मलकानगरीपासून दक्षिण नैऋत्येला 130 किलोमीटर तसेच छत्तीसगडमधील जगदालपूर येथून 220 किलोमीटर दक्षिण नैऋत्येला 220 किलोमीटर अंतरावर होतं. ही प्रणाली उत्तर वायव्येकडे आंध्र प्रदेश आणि तेलंगणाच्या शेजारून तसंच दक्षिण छत्तीसगड भागातून जाण्याची शक्यता आहे. पुढील 6 तासात याची तीव्रता कमी होऊन कमी दाब क्षेत्रात रूपांतर होण्याची शक्यता आहे. मोंथा चक्रीवादळाच्या प्रभावामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील परभणी, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसंच विदर्भातील इतर जिल्हे आणि मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह पावसाची शक्यता आहे. तसंच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही भागात ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. कोकणातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. उद्यापासून राज्यात पावसाचा जोर कमी होणार आहे. उद्या विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात तसंच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणीशिवाय मध्य महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असाही अंदाज देण्यात आला आहे. शुक्रवार, शनिवार आणि रविवारी मात्र राज्यातील बहुतांश भागात पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या सरींची शक्यता आहे, मात्र जोरदार पावसाची शक्यता नाहीये असंही हवामान विभागाने म्हटलंय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.